नमस्कार मित्रांनो, Ashu recipe सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. उन्हाळ्यामध्ये शेवग्याच्या शेंगाची भाजी खाण्याची मजाच वेगळी असते. तर चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ताज्या ताज्या एक पावभर शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. ते आपल्याला स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेले आहे. आता मी इथे चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हा चिरून घेतलेले आहे. याचे छान छान असे तुकडे मी करून घेतलेले आहे. आता आपण गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये एक ग्लास मी पाणी घेतलेलं आहे आणि शेंगा आपल्या चिरलेल्या त्यामध्ये घालून घ्यायच्या आहे. इथे मी थोडंसं शेंगामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. इथे आपले आता दहा मिनटं झालेले आहे. इथे आपण बघू शकता आपल्या शेंगा छानपैकी शिजलेल्या आहे. इथे दोन चमचे मी गरम मसाला घेतलेला आहे, एक छोटा चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, दोन चमचे धनिया पावडर, खोबरं भाजलेलं, कांदा आणि खसखस मी भाजून घेतलेले आहे, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व मी छानपैकी भाजून घेतलेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता आपल्याला छानपैकी हे मिक्सरमधून मी काढून घेतलेलं आहे. आता गॅसवर मी कढाई ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल घालून आपल्याला जो पेस्ट केलेला मसाला आहे आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता छानपैकी आपला मसाला परतलेला आहे आणि मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण ज्या शेवग्याच्या शेंगा उकडलेल्या आहे आपण त्यामध्ये घालून घेणार आहे आणि छानपैकी एक जीव करून घेणार आहे. आता त्यामध्ये आपण मसाल्याचं जे पाणी आहे त्यामध्ये अजून पाणी टाकून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण बघू शकता छान आपली भाजी शिजत आलेली आहे. त्यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ अजून टाकून घेणार आहे. आपण सुरुवातीला शेंगामध्ये मीठ टाकलेलं आहे, आता थोडं अजून आपल्याला टाकून घ्यायचं आहे.
इथे आपण बघू शकता छान अशी आपली भाजीला तरी आलेली आहे और झणझणीत और चटपटीत अशी ही आपली भाजी तयार झालेली आहे. इथे आपण बघू शकता आपली भाजी छानपैकी उकळत आहे. शेवग्याच्या शेंगाची रसाभाजी तुम्ही नक्कीच ट्राय करा, घरी नक्की एकदा करून बघा आणि खरंच खूपच छान झालेली आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.